आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांची ई-केवायसी प्रक्रिया घरोघरी जाऊन करून तात्काळ मानधन सुरू करावे, तसेच मानधनात वाढ करावी, अशी ठाम मागणी मानवी हक्क अभियानातर्फे करण्यात आली आहे. मानवी हक्क अभियानाचे जिल्हाध्यक्ष कैलास पवार, उपजिल्हाध्यक्ष श्रीकांत वाघे, जिल्हा कार्याध्यक्ष खलिद पटेल, जिल्हा सचिव मोहन ताटे यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत निवेदन सादर केले. या निवेदनात म्हटले आहे की ई-केवायसी प्रक्रियेमुळे अनेक वृद्ध, गरीब, दिव्यांग, तृतीयपंथी, विधवा, परित्यक्ता, अत्याचार पीडित, आजारी आणि इतर लाभार्थ्यांचे मानधन थांबले असून ते प्रचंड संकटात सापडले आहेत. अंगठ्याचे ठसे न जुळणे, मोबाईल नसणे, हातपाय नसणे अशा कारणांमुळे ई-केवायसी पूर्ण होत नाही. म्हणून लाभार्थ्यांची ई-केवायसी प्रक्रिया घरोघरी जाऊन करून घेण्यात यावी, मानधनाची थेट सोय पोस्ट ऑफिस खात्यामार्फत करण्यात यावी व या योजनेतील मानधनात तातडीने वाढ करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. सदर प्रश्नावर तात्काळ सकारात्मक निर्णय न झाल्यास राज्यभरात जेलभरो आंदोलन उभारण्याचा इशारा मानवी हक्क अभियानातर्फे देण्यात आला आहे.